आजचा 4 नोव्हेंबरचा जो workout आहे तो स्टिक workout असणार आहे. स्टिक असेल तर ठीक, नाहीतर पडद्याची पाईप पण चालते. 10 मिनिटात टायमिंग लावतोय. जे पहिल्यांदा बघतील हा व्हिडिओ आणि व्यायाम करतील त्यांनी स्टेप 7-7 रिपिटेशन करायचे, जास्त एकदम करायचे नाहीत. सुरुवात करूया. 10 मिनिटाचा असणार आहे. टायमर लावलेला आहे, मॅडम काउंट करतील. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
भारी वाटलं, मराठी सुरुवात झाली. माझ्या लक्षातच गेलं, मला आणखीन एनर्जी आली बघा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्वतःला वेळ द्यायला लागला तुम्ही. हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ठीक आहे, चालाय जरा जरा समजून घ्या हो. जिममधली सवय आहे त्यामुळे समजून घ्या. वनचं एक होणार आहे कधी कधी. हां, आपण एक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, आमच्या सगळ्या चुका काढत बसू नका, समजून घ्या. काय चुकत असेल तर माफ करा. हां, कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कारण सोशल मीडियावरती जेवढं म्हणजे काही एखाद्याला द्यायला जातो त्याचा त्रास पण होतो बरं का. म्हणजे आपल्याकडून कोणतीही चुकू नये हा चूक करायचा आमचा हेतू नसतो, पण चुकून कधी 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 तिकडे होतो.
अपोजिट. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लोक कोणत्या दृष्टीने घेतात ते माहीत नसतं. पायजवळ गुडघे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
उलट अपोजिट. उभा राहायचा, पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. उठल्या उठल्या आपण स्वतःला वेळ द्यायला लागलोय.
दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आयास उभं राहायचं. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक. आता जे नवीन आहेत त्यांनी जंप येत असतील, उड्या मारायत असतील तर मारा, वजन जास्त आहे, गुडघं दुखते, त्यांनी उड्या मारायच्या नाही, नुसतं चालायचं असं. 20 30 घेऊया, 30 उड्या. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
30. Madam कसली शाळा केली बघा, उलट्या एखादा आकडा चुका न 30पर्यंत घेतलं. ठीक आहे, ओके. स्टिक घ्यायची आहे. स्टिक घेतोय आपण पहिल्यांदा, समोर घ्या. पण राहू, दुसरा सेट घेऊया आता. घरातला कुठं खटचीला चटवचीला हा घेऊया सेट. ठीक आहे, हा स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जे नवीन आहेत त्यांनी फक्त 7 7 करा. बऱ्याच वेळा काय होतं, पहिल्यांदाच व्हिडिओ त्यांच्यापाशी आलेला असतो. या अगोदर आपण करत आहे, बरेच दिवसापासून सुरू केले. अल्टरनेटला स्टिक पुढे घ्यायची, स्टिक पुढे घेऊन साईडला, साईडच्या ह्याला फॅटला ताण बसेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
2 सेटमध्ये 10 ते 15 सेकंदाची रेस्ट घ्यायची. त्याच्यामध्ये मग माझी बडबड चालू असते. हां, ती पण चांगली, काय खायचं काय नाही खायचं, व्यायाम आणि आहार याबद्दल मी माझं काय सांगत बसत नाही. वजन आणि पोट कमी करण्यासाठी व्यायामातनं कॅलरीज बर्न करायचे हे लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि सातत्यानं हालचाली चांगल्या जर केल्या, थोड्या थोड्या असतो पण सातत्यानं, त्याचा इफेक्ट लय आहे. ठीक आहे, पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आपण स्वतःला वेळ देतोय, त्यामुळं असं पॉझिटिव्ह राहावा की बास. परत स्टिक पुढं 2 2 सेट करतोय. 2 सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट. जे पहिल्यांदा नवीन बघून करतात त्यांनी कमी रिपिटेशन मारायचे. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता अल्टरनेटिव्ह करताना आपण कसं डोकं चालू असते, कंटिन्यू खांद्यावरती हात ठेवल्यामुळं मानाच्या पाठीमागं रुतण्याची शक्यता आहे, दुखतं. मग आपण काय केलं, साईडला परत पुढे घेतलं. अशी अल्टरनेटिव्ह म्हणजे का करतो हे पण जरा जरा लक्षात आलं पाहिजे. पायात अंतर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ट्रेनरला समजलं की तुमच्याकडून काय आणि कसं करून घ्यायचं आहे. तुमचा तर शरीराचा पीळ पाडायचाच आहे, म्हणजे ह्याचा अर्थ नुसता घाम पाडायचा नाही, पण गोड बोलून व्यायाम करून घेतला लय भारी होतो. त्यामुळं कुठल्या ट्रेनरना शिकवण्यासाठी मी नाही सांगत, पण की लोकांना मोटिवेट करायचं असेल तर फक्त हातात काठी घेऊन व्यायामाला नाही, अशी काठी घेऊन व्यायाम नको आहे. तो पहिला काळ गेला आहे. आपल्या वय म्हणजे आपल्या आईवडिलांच्या वयाच्या लोकांना सुद्धा आपण शिकवतोय. आपली मुलं, आपली मुलगी त्यांच्या वयाच्या मानानं शिकवत असेल, म्हणजे प्रत्येकाच्या वय असेल ट्रेनर त्यांचं त्यांचं फक्त काळजी घ्या की त्यांना कसं बरं वाटेल. ठीक आहे, त्यांच्या ठिकाणी रिप्लेस झालं पाहिजे. ट्रेनरांचं काम आहे. म्हणजे मी माझं तर सांगतोय, काठी पुढं साईडला पाय घेतोय आपण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
तुम्ही जेवढा जेवढा व्यायाम करणार तेवढ्या तुमच्या कॅलरीज बर्न होणार. कॅलरीज बर्न होत असताना तुमचं लक्ष फक्त स्वतःकडे पाहिजे. तुम्ही जर व्यायाम पण करताय आणि बाकीचं पण करताय, म्हणजे उदाहरणार्थ आमच्या माता भगिनी, इकडे व्यायाम चालू आहे आणि तिकडे कुकर शिट्टी चालू आहे, इकडे व्यायाम चालू आहे तर तिकडे गॅस चालू आहे, असं करू नका. स्वतःला 10 मिनटं, मी काय लय देतो का तुम्हाला, लय घ्या म्हणतो का, 10 मिनटं मनापासून द्या. आमच्या पाच शेतकरी माता भगिनी असतात तरी पण त्यांच्यासाठी पण आहे, डोक्यात घ्यायचं नाही आम्ही शेतातली कामं भरपूर आहेत. हा वेळ हा तुमच्या स्वतःसाठी द्यायला लागला आहे. ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कारण बघा की शेतकरी आहे तर सगळं जग आहे असंच म्हटलं पाहिजे. त्यामुळं शेतकरी माता भगिनी तर खूप महत्त्वाचे आहात तुम्ही. त्यामुळे तुम्ही आधी तुमच्या स्वतःच्या शरीराला पण जपा, तर तुम्ही देश चालवाल. तर तुम्हीच नाही उगवून दिलं, पिकवून दिलं तर काय होणार आहे. त्यामुळे कृपा करून जे लोक आहेत बरेच निगेटिव्हिटी टाकतात, आम्हाला शेतात काम आहेत, हे छाप पाडलं आहे, शेतात काम आहेत त्याच्यामुळं आम्हाला कामाची गरज नाही, त्यांना वरवंटा द्या, हे द्या, ती द्या. अरे दादा, त्या वरवंटाने एकच काम होतं, सॉरी प्रेमानं दादा म्हणतोय, रागानं नाही. तर एक काम करा फक्त की तुम्ही शेतकऱ्यांना डिमोटिवेट करू नका. ते आहेत म्हणून आज सकाळी मी तरी नाव काय तर खाऊन आलो, तुम्हाला संध्याकाळपासून काय जेवायचं का बघ, शेतकऱ्याची पण काळजी घ्या. त्याचं नुसतं काम काम करून लावू नका, त्यांचं पण आरोग्य जपायला पाहिजे आपल्याला. ठीक आहे.
त्यामुळे कुणी शेतकरी असू दे तर टॉप लेवलचे अधिकारी असू देत, प्रत्येकाला शरीर आहे, प्रत्येकजण माणूस आहे. तुमचं पद बाजूला काढा, तुमच्या शरीरासाठी आधी हालचाली करा. लय बोलणं होईल, पुढचा सेट घेऊया. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. ओके, काठी मस्त स्टिक खाली ठेवा. जायचं. घराची खोली लहान असेल तर टेन्शन घेऊ नका, निम्म्यात निम्म्यात करा, काठी बाजूला उभा करा, दोन फरशा फक्त पळायचा प्रयत्न करा, नाहीतर रूम कसं असतं सिटीमध्ये रूम लहान असतात. ओके, स्टार्ट. फक्त 10.
1,
1,
2,
गंड व्हायचं नाही, पूर्ण सेट करायचा जे जुने झाले त्यांनी.
3,
आणि मला परत सांगायचं, कमेंट टाकलं चालत्या की 10चे 10 राऊंड पूर्ण झाले, म्हणजे तुमची स्ट्रेंथ किती आहे ते समजून येत्या.
4, 5,
आणि ज्यांना धाप लागते त्यांनी मात्र पळू नका, कारण मी इथं जिममध्ये, तुम्ही घरात.
6,
उठवाय पण कोण कराय.
7,
10 मिनटं झालेत, पण आपण सुट्टी द्यायची नाही.
8,
5 मिनिटाचा बोनस.
9, 10.
10. वेळ पूर्ण झालाय, पण आपण सुट्टी देणार नाही. 3 मिनिटाचा करतो, कारण कार्डिओ आहे. 3 मिनिटाचा बोनस.
थोडं स्टिक मागं घ्या, पाठीमागं अजून थोडं.
ओके, अल्टरनेट 2 सेट असणार आहेत, पुढं मागं. 1, 2, 3, 4, 5, 6,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बस. नवीन नवीन सेट घेतो, म्हणजे केल्या का हॉटेल मजा येईल. इकडे बघा, सेंटरवर उभं राहायचं, एक पाय इकडे घेऊन पाय जुळवायचा,
1, 2, 3,
पाय स्ट्रेट ठेवायचं. बघा,
4, 5, 6, 7,
खोली लहान, घरातली आपल्या घरातले लेकरं वगैरे झोपले असतील तर त्यांना तुडवत बसशील.
8, 9, 10, 10, 9, 8,
जेवढं अंतर आहे तेवढंच पळा. शक्यतो असा व्यायाम जर तुम्ही टेरेसवर मोकळ्या पटांगणात केला तर खूप चांगला.
7, 6, 5,
दम भरला की थांबायचं.
4, 3, 2, 1.
जास्त पण कार्डिओ नाही घेत. 2 सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट. ओके, हां, एक पाय पुढं, पुढचा पाय फोल्ड, गुडघा स्ट्रेट समोर. इथून फोल्ड करायचा आपण मांडीचा भाग आणि पुढचा वन साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10.
शक्यतो सगळ्या कुटुंबावर व्यायाम करा, म्हणजे तुम्हाला पण वेळ दिला नाही. चेंज, पाय बदलायचा आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कुटुंबाला पण वेळ दिला, तुमचा व्यायाम चांगला झाला, तुमच्यामुळे तुमच्या कुटुंबाची हेल्थ चांगली राहिली. सगळेच आहेत, सगळंच कुंदर आहे. 10 ते 15 सेकंद रेस्ट. ओके, हां, बॉडी पाईप स्ट्रेट, नॉर्मल जेवढं होईल तेवढं हा भाग होणार आहे.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कंबर दुखते जास्त नाही, नाही केलं तर चाललं, उभा राहून फक्त करा. मान जास्त दाबायचं नाही, फक्त काठीचा आधार आहे. ज्यांना मानेचा प्रॉब्लेम आहे, कंबरेचा जास्त प्रॉब्लेम आहे, त्यांनी हा सेट करायचा नाही, उभा राहून फक्त साईडला करायचा. स्टिक पुढे घ्यायची. अरे बापरे, एक सेट तरी पण शेवटचा एक सेट करूया. माझी काही इच्छा थांबा ना, 3 मिनिटं होऊन गेलेच. ओके, स्टार्ट. शेवटचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
स्टॉप. टोटल 13 मिनिटाचा आपला workout झाला आज. स्ट्रेचिंगसाठी फक्त पाय पाठीमाग खेचा, पाय पाठीमाग खेचा, पाय पाठीमाग खेचा. हां, थोडं खाली जावा. चालू झाले बघा, सकाळचे फोन चालू झाले. नंबर असतात, लय दाखवतो नंबर, म्हणजे सेव्ह केलेला नंबर नव्हे. काय सांगायचं आहे, व्हिडिओ टाका, भारी वाटतंय. आभार आहे सर्वांचा तुम्ही व्यायामाला सुरुवात केल्याबद्दल. स्ट्रेचिंग बास, हे जरा 5-5 6-6 वेळा करा, व्हिडिओ मोठा होईल म्हणून, तर अपलोड करताना वेळ जातो. तर दररोज व्यायाम करा. व्यायामाला कारण सांगायचे नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.